नमस्कार, आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीपासून हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजेच याला कोल्हापुरामध्ये म्हटला जातो मिरचीचा खरडा. मिरच्या पाहिल्या की होतो सगळीकडे आरडाओरडा आणि आज पाहणार आहोत आपण मिरचीचा खरडा. कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा याबरोबरच मिरचीचा ठेचा आणि गुळमाट चहा खूप प्रसिद्ध आहे. तो कोल्हापुरात मिरचीचा ठेचा म्हणजे बनणारा खरडा कसा आहे हे आपण आज पाहणार आहोत. कोल्हापूरचा आणखी एक सुप्रसिद्ध पदार्थ.
एक वाटी मिरच्या घेतल्यात. मिरच्या अशा मोडून घेतल्यात मधून. मिरच्या मोडून का घ्यायच्या? ज्यावेळेला आपण मिरच्या भाजतोय त्यावेळेला काय होत नाहीत, त्या अंगावरती उडत नाहीत किंवा तेलातून बाहेर उडत नाहीत. अशा पद्धतीची मिरची घ्यायची जी तिखटाला कमी असते ती. एक वाटी मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे भाजून सोलून त्याचे साल काढून घेतलेत मी. अर्धी वाटी शेंगदाणे, जिरे 1 चमचा आणि 2 गड्डी लसूण, म्हणजे एक 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या. त्याच्यानंतर हे आहेत पाव वाटी तीळ. तीळ तुम्ही चवीनुसार किंवा आवडीनुसार घालू शकताय, कमी जास्त केले तरी चालतंय, नाही घातले तरी चालतात. कोथिंबीर आणि मीठ. मिरच्या भाजण्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल. एवढं साहित्य वापरून आपण मिरचीचा ठेचा किंवा कोल्हापुरी फेमस खरडा बनवणार आहोत. लोखंडी तवा गरम झालाय, त्यामध्ये सुरुवातीला आपण मिरच्या कच्च्याच टाकून घेणार आहोत. तेल ओतलेलं नाही मी, आणि मिरच्या भाजून घेणार आहोत. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवलाय मी. मिरच्या कशा तडतड उडतायत पहा, आवाज येतोय आपल्याला. हे बघा, मिरचीला डाग पडत आलेत थोडे थोडे, असं परतत राहायचं. थोडे थोडे डाग पडले की त्यामध्ये आपण टाकणार आहे तीळ. तीळ टाकल्यानंतर त्यावरती टाकणार आहे लसूण, जिरं आणि आता आपण ओतणार आहे बाजूने तेल आणि आता भाजायचं. मिरच्या व्यवस्थित भाजत आल्यात.
हे बघा, पूर्ण मिरच्यांची साईज लहान होत आल्या. या ठेच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मिरच्यांची भाजणी. मिरच्यांची भाजणी व्यवस्थित झाली की तो पचायलाही हलका जातो खरडा आणि खायलाही चांगला लागतो. हे पहा, मिरच्या बघा कसं छान भाजले. अजून एक 2 मिनिटं आपण परततोय. त्याच वेळेला यामध्ये खूप सारी घालायची कोथिंबीर. आता मी थोडी कोथिंबीर, अर्धी वाटी कोथिंबीर यामध्ये मिक्स केले आणि जी अर्धी वाटी राहिली ती मी काय करणार आहे, ज्यावेळेला याचं वाटण तयार करतोय त्यावेळेला मिक्स करणार आहे. तेलामध्ये अर्धी वाटीच मिक्स करायची. लसूण बघा लाल होईपर्यंत कसा भाजलाय, मिरची पण व्यवस्थित भाजल्या. अजून एक 2 मिनिटं मी काय करणार आहे, असंच परतून घेणार आहे. 2 मिनिटं झालेत. आपण सुरुवातीला मीठ मिक्स केलं नव्हतं. आता मी काय करते, त्यामध्ये 2 चमचे मीठ मिक्स करणार आहे आणि हे असं परतायचं आणि आता वाटायला चालू करायचं. तुम्ही हे काढून पाट्यावर वाटलं तरी चालेल. मी बघा त्या तव्यामध्येच गरम असलेल्या त्यामध्येच अशा पद्धतीने वाटून घेणार आहे. तर मी तव्यातच का वाटते, हे तुम्ही गॅसवरून उतरून पण वाटू शकताय. तव्यात वाटल्यामुळे काय होतंय, त्यात जे तेल असते ते सगळे त्यामध्येच मॉइश्चर होतंय आणि त्याला एक टेस्ट वेगळीच येते. गॅसवरून खाली उतरून वाटून घेतलं तरी चालेल. हे बघा, मिरची तिथंच तिथंच काय केली जाते, तवा गरम असल्यामुळे लगेच चुरली जाते. लक्षात येत असेल तुमच्या. हे अशा पद्धतीने माझं वाटण होतच आले. आम्ही डायरेक्ट गरम तव्यातच करतो, कारण त्यामुळे हे बघा तुम्हाला कुठेही तेलाचा अंश दिसणार नाही आता राहिलेला. आपण यातून काढलं की ते तेल आहे ते त्यातच राहतं आणि तेल वाया जातं आणि त्या तेलात सगळे जे टेस्ट उतरलेली असते ती पण त्यातच राहते. त्यामुळे आम्ही काय करतोय, तव्यातच वाटून घेतोय. याच्यापेक्षाही बारीक करायचं असेल तर तुम्ही तयार करू शकता किंवा आहे असं खाल्लं तरी चालते. मी याच्यापेक्षा थोडासा अजून ठेचून काय करणार आहे, बारीक करणार आहे. असं गोल फिरवत फिरवत हे करायचं, तिथल्या तिथं वाटलं जाते. हे बघा, नसेल तर तुम्ही पाटा वरवंटा, खलबत्ता याचा वापर केला तरी चालतंय. जर मिक्सरचा वापर केला तर त्यावेळी बाकी पाणी वगैरे घालू नका त्यामध्ये, नाहीतर पाणी घातलं की कसं होतंय, थोडे दिवसातच खराब होतंय. या अशा पद्धतीने केला तर रूम टेम्परेचरला आपण 8 ते 10 दिवस टिकवू शकतोय आणि फ्रीजला जर ठेवलात तर 1 महिनाभर सहज टिकतो.
उरलेली जी कोथिंबीर होती ती मी यावरती टाकून घेणार आहे. बघा, या पद्धतीने मी मिक्स करून घेतलाय. अशा पद्धतीने करा, खा. तुमचा खरडा कसा झालाय ते आम्हाला कळवा. चला, खरडा तयार आहे. आता आपण हा काय करणार आहे, काढून घेणार आहे. काही भागात याला ठेचा म्हटला जातो, काही भागात खरडा म्हणतात, पण आमच्या भागात खरडाच म्हणतात. मिरचीचा ठेचा तयार आहे. तयार आहे मिरचीचा ठेचा, कोल्हापुरी पद्धतीचा खरडा. याचा वापर कशात करू शकतोय? ज्या भाज्यांमध्ये आपण मिरची आणि हळद वापरणार आहे त्यामध्ये कोल्हापूरी खरडा किंवा ठेचा तुम्ही वापरू शकताय. बटाट्याची भाजी, कोबीची भाजी, गवारीची भाजी, भेंडीची भाजी यामध्ये याचा वापर करू शकताय. नसेल तर साईड डिश म्हणून जरी भाकरीसोबत जेवणासोबत खाल्लं तरी चालते, किंवा भाकरीसोबत ठेचा, भाकरी, दही आणि कांदा असं जर जेवण केलं तर उत्तमच आहे. अशा पद्धतीने हा खाल्ला जातोय. ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. या पद्धतीने करा, खा, स्वस्थ राहा, मस्त खा आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.